नमस्कार मित्रांनो, आज एक आगळा वेगळा असा व्हिडिओ सर्वांच्या माहितीसाठी पुण्याच्या सिंहगड रोडला मी आलेलो आहे. श्री साईबाबांच्या कृपेने कोणतीही भाजी मिक्स 20 रुपये किलोप्रमाणे. Proprietor Rohit Sheth Late, event planner. हा बोर्ड तुम्हाला सिंहगड रोडला फन टाईम मल्टिप्लेक्सच्या बाजूला कळेल, तो दिसेल. हे पहा, सर्व प्रकारच्या भाज्या सध्या 20 रुपये पावशेर चालू आहे, पण इथं 20 रुपये किलो खास ग्राहकांसाठी सिंहगड रोडला. मुद्दाम मी थांबलो होतो, भरपूर गर्दी होती, मला भाज्या दाखवायच्या होत्या. हे बघा, पपई पण आहे, केळी आहेत, मिरच्या, कारली, दुधी भोपळा, पेरू, सीताफळ, घोसाळ्याची भजी, काय खायचं ते खा. मुद्दाम मी गर्दी कमी झाल्यावर आलो, कारण सांगू का तुम्हाला, मला छान यांची मुलाखत घ्यायची होती. सर्व लाडक्या गिरायकांना आग्रहाची विनंती, आपल्या मौल्यवान वस्तू आपल्या जबाबदारीला सांभाळा, कारण इथे भरपूर गर्दी असते. लाडकी योजना चालू आहे, पण यांनी लाडके गिरायक करून टाकले 20 रुपयात. ना नफा ना तोटा या तत्वावरती. सर्वात महत्त्वाचं, मुलाखत घ्यायच्या आधी अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परमब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. छान असं हे मार्केट, असं वाटतं मार्केट यार्डला आलोय, पण हे मार्केट यार्ड नाही आहे, तर पुणेमध्ये फन टाईम मल्टिप्लेक्सच्या इथे आमचे मित्रबंधू गुरुबंधू माननीय दादासाहेब लाटे यांच्या भेटायला आलोय. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काही नाही, बरेच वेळा आपलं बोलणं झालं.
हां, बोला की साहेब. झालं, हां.
पण तुमची माझी गाठभेट होत नव्हती.
नव्हती, हां.
तुम्ही जो आता 20 रुपये किलो भाजीचा प्रकल्प चालू केला आहे, त्याच्याबद्दल थोडी माहिती तुम्ही द्या.
साहेब, हे रोड व्हायच्या अगोदर आपण इथं शेका साईबाबांच्या कृपेने साईबाबांनी आपल्याला ताकद दिली की 20 रुपये किलो कोणतीही भाजी आपण पूर्ण गिरायकांना देतो. कोणताही हॉटेलवाला आला तरी आपण 20च रुपये किलो देतो. ह्या सेवेला कमीत कमी 15 वर्ष झालं. आणि आपल्याकडे जी टोपलं आहे ते 7 किलोचं टोपलं आहे. प्रत्येक कस्टमर येतो. पुणे शहरामध्ये पहिली सुरुवात मी केली की प्रत्येक भाजी 20 रुपयाने घेताना 200 ग्रॅम, प्रत्येक घरात कुटुंब छोटं असेल किंवा मोठं असेल, 200 ग्रॅम, 100 ग्रॅम, 50 ग्रॅम असे लोक टोपलीभर भाजी घेतात. मिरची मी 30 रुपये किलो देतो. ज्यावेळेस पुण्यात 80 रुपये किलो आला असेल तर माझ्याकडे 50 रुपये किलो असतं. मिरची 100 रुपये किलो असेल तर माझ्याकडे 60 रुपये किलो असते. आणि आज माझ्याकडे कमीत कमी सकाळी 9 वाजता दुकान मी चालू करतो, रात्री 9ला बंद करतो. कमीत कमी 4000 कस्टमर माझ्याकडे येऊन भाजी घेऊन जातात, आनंदाने माझ्याकडून माल नेतात. आणि माझ्याकडे कामगार आज 7 कामगार आहेत आणि प्रमुख मॅनेजर ललिताताई मोरे आहेत, नातेवाईक आमचे गावडेताई मावशी आहेत.
चला गावडेताई मोरेताई पुढे या.
हां, गावडेताई आहेत, बाई आहे, या ना पुढे 2 मिनिटं.
नमस्कार, कुठल्या मोरेताई?
मी ललिता मोरे.
हां, हे
मी 10 वर्ष झाले इथं काम करते. 20 रुपये किलोनी भाजी आम्ही विकतो.
किती वर्ष आले हा प्रकल्प चालू आहे?
15 वर्ष झालं.
15 वर्ष आले प्रकल्प आहे. ताई, तुम्हाला काय बोलायचं आहे का?
मालन गावडे. 5-6 वर्ष झालं मी इथं काम करते. आता 20 रुपये किलोने आम्ही भाजी देतो. भरपूर लोकांना एवढा आनंद होतो की लय आनंद होतो. एवढं म्हणजे कुठंच नाही आहे. 20 रुपये पावशेर असं किलो म्हणजे भाजी.
मित्रांनो, सांगायचा उद्देश काय आहे तर 20 रुपये किलो मध्ये काहीच मिळत, 20 रुपयात काहीच मिळत नाही आहे, पण 20 रुपये किलो या ठिकाणी भाजी मिळते. पुण्याला सिंहगड रोडला तुम्ही आले, फन टाईम मल्टिप्लेक्सला या, तिथे बाजूला 20 रुपये किलो भाजी कुठे मिळते विचारा, तिथे या, नक्कीच भाजीची खरेदी करा. या ठिकाणी ग्राहक पण आहेत. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
क्षीरसागर.
नाव काय? क्षीरसागर.
Vijay Kshirsagar.
आपण नेहमी येता?
हो, रोज आम्ही भाज्या इथून घेऊन जातो.
किती वर्ष आले येत आहे?
गेले 6 वर्ष आला आम्ही इथून भाज्या नेतो. 20 रुपये किलोने आम्हाला चांगल्या भाज्या मिळतात इथे.
म्हणजे गेले 6 वर्ष 20 रुपये किलोनी भाजी नाही, तर तुमचं सेव्हिंग किती होतंय? आता मी राहायला बिबवेवाडी भागात आहे, आमच्याकडे 20 रुपये किलो नाही, 20 रुपये पावशेर भाजी मिळते, पण तुम्ही 20 रुपये किलो नेताय, म्हणजे तुमची चांगली बचत होतीये.
आमचं भरपूर सेविंग होतं. पावशेर बाहेर मार्केटला 20 रुपये, त्यांच्याकडे 20 रुपये किलोने भाजी. हो, चांगली बचत होते आमची.
तुम्हाला ही सेवा कशी वाटते लाटे साहेबांची?
साईबाबाच्या नावाने सेवा चालली, खूप चांगली चालली आहे लाटे साहेबांची.
साईबाबांच्या नावाने सेवा चालू आहे, अतिशय छान आहे. दादा, आपलं नाव काय?
निरंजन नाईक.
सर, दोन शब्द बोला, कसं वाटतंय तुम्हाला?
मी 5 वर्षापासून इथून भाजी घेतो आणि स्वस्त चांगल्या रेटमध्ये मिळून जातं आणि चांगला वस्तू मिळून जातो इथे.
भाजीबद्दल काय कंप्लेंट तुमची?
नाही, कंप्लेंट नाही. मी दररोज दर.
नक्की? ओम साईराम.
ओम साईराम.
असे भरपूर ग्राहक येतात. आता दिवसभर ग्राहकांची भरपूर गर्दी आहे आणि मुद्दाम आता मी उशिरा बंद करताना आलोय. दादांची अशी सेवा चालू आहे. दादा, पूर्ण पत्ता व्यवस्थित सांगा.
वडगावमध्ये आलं की शिंदे ग्राउंडच्या समोर DP road आहे नवीन केलेला. त्या DP रोडला आल्यानंतर कुणाला जरी विचारलं की साईबाबांच्या कृपेने 20 रुपये किलो भाजी कुठं मिळते, लहान मुलगासुद्धा 5 वर्षाचा ॲड्रेस सांगू शकेन आमचा, की ह्या 8 ते 10 गावामध्ये आमचं दुकान प्रसिद्ध झालेलं आहे.
सर्व मित्रांनी फन टाईम मल्टिप्लेक्सच्या बाजूला या ठिकाणी ओम साईराम लाटे साहेबांचे ते या, नक्कीच भाजी खरेदी करा, आपली बचत करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोज खरेदीचा आनंद घ्या. जे जे लोक सिंहगड रोडला राहतात त्यांना मी सर्वांना हा व्हिडिओ पाठवतोय. हा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलला मी टाकतोय, पण सर्वांना पाठवतोय. सर्वांनी नक्की या, छान अशी भाजी खरेदी करा. तुमची छान अशी सेवा आहे. लाटे साहेब, ओम साईराम, ओम साईराम, जय शंकर.
जय शंकर.